श्री स्वामी चैत्र सारामृत चतुर्दश अध्याय श्री गणेशाय नमहा मुखे कीर्तन करावे अथवा श्रवणी ऐकावे छोडोशोपचारे पूजावे स्वामी चरण भक्तीने न लगे करणे तीर्थाटन योगाभ्यास होम हवन सांडोनिया अवगाक्षी नामस्मरण करावे स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ एती स्वामी चित्र गाता एकता पुनरावृत्ती चुकेल अंतिम अक्कल कोटी आले यती, राया दर्शन देती राहती नृपणराया तोळापांचा दृढ भाव घरी राहिले स्वामी राव हे तयांचे सुखद पूर्व नित्यसेवा घडे त्यांचे जे केवळ वैकुंठवासी अष्टसिद्धी ज्यांच्या दासी नवनिधी तत्पर सेवेशी ते धरती मानव रूप आपा केवळ निर्धन परी स्वामी कृपा होता पूर्ण लक्ष्मी होऊन या आपण सहज आली तया घरी कैसी आहे त्यांची भक्ती नित्य पाहती परीक्षा यती नाना प्रकारे त्रास देती परी तो कधी न कंटाळे तोळाप्पाची सद्गुणी कांता तिही केवळ प्रतिव्रता सुदोदित तिचा चित्ता आनंद स्वामी सेवेचा स्वामी नाना खेळ खेळती विचित्र लिला दाखविती नगरवासी जनांची भक्ती दिवसेंदिवस देशोदेशी झाली ख्याती बहुत लोक दर्शना येती कामना चित्ती धरोनी कोणी संपत्ती कारणे कोणी मागती संताने व्हावे म्हणून या लग्न एती दूर देशा होनी शरीर भोगे कष्टले संसार तापे तप्त झाले मायामय पसाऱ्यांचे फसले ऐसे आले किती एक सर्वांशी कल्पद्रुमा समान होनी कामना करती पूर्ण भक्त काजास्तव अवतीर्ण मानव रूपे जाहले भक्त अंतरी जे जे इच्छिती तेथे यतिराज पूर्वीती चरणी जयांची भक्ती त्यांची होती कल्पतरू जे का निंदक तया शास्ते केवळ नास्तिकांप्रती तत्काळ योग्य शासन महिमा वाढला विशेष कित्ये करू लागले द्वेष कोणा एका समयास वर्तमान घडले पय कोणी दोन संन्यासी आले अक्कल कोटासी हंसोनी म्हणती जनासी ढोंगी यांच्या नादी लागला हा स्वामी नवे ढोंगी जो नाना भोग भोगी साधू लक्षण त्यांचे अंगी कोणते हो वसतसे असे काय तुम्हा वेडे लागले वंदिता ढोंग्याची पावले यांत स्वातना परमार्थ मिळे फसला तुम्ही अवघेही ऐसे तयांनी निंदिले समर्थांनी अंतरी जाणी जेव्हा ते बेटीसी आले तेव्हा केले नवलक भावया आले लक्षण समर्थ समजले ती खूण ज्या घरी बसले तेथून या चालले एका भक्ताची या घरी पातली समर्थांची स्वारी तेही दोघे अविचारी होते बरोबरी संन्यासी तेथे या तिन्ही मूर्ती बसविल्या भक्ते पाटावरती श्री स्वामी आपुले चित्नी चमत्कार म्हणती करू आता दर्शनेच्छु जन असंख्यात पातले तेथे क्षणार्धात समाज दातला बहुत एकची गर्दी झाली दर्शन घेऊन चरणांचे मंगल नाम गरजती वाचे हेतु पुरवावे मनीचे म्हणून विनविती, कोणी द्रव्य पुढे ठेविती कोणी फळे समर्पिती, नाना वस्तू अर्पण करती नाही मिती ते कोणी नवसाते करती कोणी अनोनिया देती कोणी काही संकल्प करती चरण पूजती आनंदे, संन्यासी कौतुक पहाती नामा मना माझी आश्चर्य करती क्षण एक तडस्त होती वैर भाव विसरूनी क्षण एक घडता सत्संगती तत्काळ पालटे ही कुमती म्हणून कर्वी वर्ण ताती संत महिमा विशेष स्वामी पुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात ते निज समर्थ संन्याशा पुढे लुटीती पाणी सोडले त्यांच्या मुखांशी भंती यथे मिळेल खावयासी आज सारा दिवस उपवासी जीव अमुच्या कळवळला मोडली जनांची गर्दी तो येऊनी सेवे करी संन्याशा पुढल्या नानापरी वस्तू वस्तू घेऊ लागले तेव्हा एका क्षणार्धात द्रव्य दीक सारे नेत संन्यासी मनी झुरत व्याकुळ होत भुकेने समर्थांनी त्या दिवशी स्पर्श न केला अनोदकाशी सूर्य जाता तेथोनिया उठले दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी रात्र होता तयांशी अनोदक विरज असे जे पातले करू छळना त्यांची जहाली विटंबना दंडावया जना अवतरले यतीवर्य दयांच्या चरणी ज्यांची भक्ती त्यांचे मनोरथ पुरवृत्ती पसरली जगी अशी ख्याती लीला ज्यांची विचित्र श्रीपाद वल्लभ भक्ती कलियुगी वाढेल निश्चिती त्यांचा अवतार स्वामी यती किती विष्णुदास श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिशोध प्रेम भक्त चतुर्थाध्याय गोड हा